विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआतील तिढा सुटलेला आहे. नाशिकमधून काँग्रेस उमेदवार घेणार माघार. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कोकण पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाची माघार. नाशिकच्या जागेवर ठाकरे गट, कोकणातून काँग्रेस लढणार आहे आणि नाशकातून काँग्रेसचे दिलीप पाटील माघार घेणार असल्याचं कळतंय. तर कोकणमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे किशोर जैन हे माघार घेणार आहेत. नाशिकमधून ॲडव्होकेट संदीप गुळवे उमेदवार असतील तर कोकणमधून रमेश कीर हे उमेदवार असतील.
कोकणची जागा ही काँग्रेसला मिळते. आज काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात, त्यात नाना पटोले सुद्धा सहभागी आहेत. प्रत्येक चर्चेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आणलंच पाहिजे असं नाही. आम्ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो, ते पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ नव्वद हजार नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ.
Zee twenty-four Taas.